आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे बघा, भारतातील सर्वात मोठे बसस्टँड कोणत्या शहरात आहे? A Pune, B Mumbai, C Chennai, D Delhi. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चेन्नई. पुढचा प्रश्न बघा, सोयाबीनमध्ये किती टक्के प्रोटीन असते? ए 20%, बी 40%, सी 60%, डी 70%. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 40%. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव डोळ्याऐवजी आपल्या त्वचेतून पाहू शकतो? ए साप, बी बेंडूक, सी तारामासा, डी कासव. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तारामासा. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात विषारी साप कोणता आहे? ए नाग, B viper, C inland taipan, D black mamba. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इनलँड टायपान. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला रेल्वे मार्ग कोणता होता? A Mumbai Pune, B Mumbai Thane, C Mumbai Bangalore, D Mumbai Nagpur. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई ठाणे. पुढचा प्रश्न बघा, लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात किती जागा आहेत? ए 20, बी 40, सी 48, डी 50. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 48 जागा. पुढचा प्रश्न आहे, विदर्भात खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासाठी प्रसिद्ध आहे? ए कापूस, बी संत्री, सी सोयाबीन, डी वरील सर्व. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्वासाठी प्रसिद्ध आहे विदर्भ. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात शिवजयंती कधी साजरी केली जाते? ए 19 फेब्रुवारी, बी 29 जुलै, सी 26 जानेवारी, डी 12 डिसेंबर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 19 फेब्रुवारी. पुढचा प्रश्न बघा, भीमाशंकर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? A Pune, B Raigad, C Nashik, D Kolhapur.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पुणे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? A Matheran, B Mahabaleshwar, C Tamhini Ghat, D Amboli. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महाबळेश्वर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी शेंगदाणे अजिबात खाऊ नयेत? ए मुतखडा, बी आम्लपित्त, सी कॅन्सर, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आम्लपित्त. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Karnataka, B Maharashtra, C Madhya Pradesh, D Uttarakhand. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, दातांना कीड लागली असेल तर काय लावल्यास कीड निघून जाते? ए हळद, बी लिंबू, सी पुदिना, डी मध. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध लावल्यास. पुढचा प्रश्न बघा, रोज कच्ची पपई खाल्ल्याने कोणता त्रास बरा होतो? ए मूळव्याध, बी मुतखडा, सी संधिवात, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी संधिवात हा त्रास बरा होतो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.